आपल्याला आपल्या स्वतःच्या ताकदीवर विश्वास असणे आवश्यक आहे, कारण उधार घेतलेली ताकद ही आपल्यासाठी घातक असते, असे म्हणणारे आपले महान योगी आणि स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, त्यासाठी त्यांना माझे सादर प्रणाम. मी शीतल होळकर एक शिक्षक आहे आणि मी माझे स्वतःचे क्लासेस चालवते. तर त्यांच्या जयंतीनिमित्त मी मुलांकडून स्व स्वतः नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जे अनमोल विचार आहे ते त्यांच्याकडून बोलून घेतलेले आहेत. तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये आमचे मुलांचे विचार ऐकायला भेटतील.
एखादा माणूस एखाद्या विचारासाठी मरतो, पण तो विचार त्याच्या मृत्यूनंतर हजारो आयुष्यांमध्ये उतरतो.
अपनी ताकत पे भरोसा करो, उधार की ताकत तुम्हारे लिए घातक है.
केवल खून ही है जो आजादी की कीमत चुका सकता है.
हमारा कार्य केवल कर्म करना है. कर्म कर्म ही हमारा कर्तव्य है. फल देने वाला स्वामी ऊपर वाला है.
असफलताएं ही कभी कभी सफलता की स्तंभ होती है.
भीक मागून कधीही कुणाला स्वातंत्र्य प्राप्त करता येणार नाही. ते ताकदीनेच मिळाले पाहिजे आणि त्याची किंमत रक्त ही आहे.
श्रद्धा की कमी ही सारे दुखों और कष्टों की जड़ है.
तुम मुझे खून दो, मैं तुमको आजादी दूंगा. चलो दिल्ली. इसलिए ऐसे पेश आओ कि आपके देशवासी आपको आशीर्वाद दे दे सके और आपको गर्व करे. यदि आपको अस्थायी रूप से झुकना पड़े तब वीरों की भांति झुकना.
सफलता का सफर लंबा हो सकता है, लेकिन सफलता का मिलना तय है. इसलिए हमें आगे बढ़ते रहना चाहिए.
मुलांनो, माणसाचा सर्वात मोठा गुन्हा म्हणजे अन्याय सहन करणे आणि चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणे, असे म्हणणारे आपले महान स्वातंत्र्य सेनानी आणि भारतीय राष्ट्रीय सैन्य दलाचे संस्थापक म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज आपल्या देशभरामध्ये एकशे सत्तावीसावी जयंती साजरी केली जात आहे. नेताजी म्हणजे कोण? आदरणीय नेता. आदरणीय नेता म्हणून त्यांना ओळखले जात असत. तर बोस हे आपल्या भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याची वकिली म्हणून त्यांनी फार मोठी भूमिका बजावलेली आहे. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या अदम्य आत्म्याचे स्मरण म्हणून त्यांचा हा जयंती दिवस जो आहे पराक्रम दिवस म्हणूनही साजरा केला जातो. मुलांनो, तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या घोषणा माहीत आहेत का?
हो.
सांग स्नेहल.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
Very good. Sarika?
चलो दिल्ली.
Very good. ह्या असे महा अशा मोठ्या घोषणा देणारे आपले स्वातंत्र्य सेनानी म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव साली कटक, कटक म्हणजेच बंगाल प्रांत, बंगाल विभाग, ओरिसा राज्यामध्ये एका प्रसिद्ध वकील होते जानकीनाथ आणि त्यांची आई प्रभावती बोस यांच्या पोटी झाला. जानकीनाथ यांच्या चौदा मुलांपैकी चौदा मुलांपैकी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा नववा नंबर आहे. म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या भावंडांमध्ये एकूण आठ मुले आणि सहा मुली होत्या. एवढा त्यांचा. मुलांनो, तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या घोषणा माहीत आहेत का?
हो.
सांग स्नेहल.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
Very good. Sarika?
चलो दिल्ली.
Very good. ह्या असे महा अशा मोठ्या घोषणा देणारे आपले स्वातंत्र्य सेनानी म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव साली कटक, कटक म्हणजेच बंगाल प्रांत, बंगाल विभाग, ओरिसा राज्यामध्ये एका प्रसिद्ध वकील होते जानकीनाथ आणि त्यांची आई प्रभावती बोस यांच्या पोटी झाला. जानकीनाथ यांच्या चौदा मुलांपैकी चौदा मुलांपैकी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा नववा नंबर आहे. म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या भावंडांमध्ये एकूण आठ मुले आणि सहा मुली होत्या. एवढा त्यांचा काँग्रेस एवढा मोठा त्यांचा परिवार होता. राष्ट्रवादी कारवायांमुळे एकोणीसशे सोळामध्ये त्यांना प्रेसिडेन्सी कॉलेज कोलकाता येथून रेस्ट्रिकेट करण्यात आले. पुढे त्यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये आपले पदवीचे शिक्षण पूर्ण केले. अभ्यासात चांगले हुशार असल्यामुळे बोस यांना इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठामध्ये भारतीय नागरी सेवा परीक्षेची तयारी करण्यासाठी पाठवण्यात आले. एकोणीसशे वीसमध्ये त्या त्या परीक्षामध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्णही झाले. एका वर्षानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि देशात स्वातंत्र्य लढा सुरू झाल्यानंतर ते परत भारतात आले. नेताजींचा प्रवास सोपा किंवा सुखाचा नव्हता. एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एक्केचाळीस एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये त्यांना अनेक वेळा वेगवेगळ्या कारणामुळे तुरुंगात तुरुंगवास भोगावा लागला. एकोणीसशे तेवीसमध्ये ते अखिल भारतीय युवा काँग्रेस स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावलेल्या दिग्गजांचा दिग्गजांच्या योगदानाचा योग्य सन्मान करण्यासाठी पावले उचलण्याच्या पंतप्रधानाच्या दृष्टिकोनानुसार दोन हजार एकवीसमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा करण्यात येते. धन्यवाद. नेताजी सुभाषचंद्र बोस की.